मातृभूमीच्या सीमेवर जेव्हा एक वीर जवान आपल्या जीवनातील सर्वात प्रिय असा प्राणपणाला लावतो, तेव्हा त्याच्या त्या बलिदानाचे मोल कोणत्याही भौतिक वस्तूने करता येणे शक्य नसते. भारतभूमीच्या संरक्षणासाठी अहोरात्र जागणाऱ्या, स्वतःच्या कुटुंबापासून दूर राहून राष्ट्राला अभय देणाऱ्या त्या देवदूतांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबांच्या कल्याणाची जबाबदारी स्वीकारण्यासाठी भारताने एक अत्यंत उदात्त परंपरा सुरू केली आहे. ती म्हणजे सशस्त्र सेना ध्वज दिन. हा केवळ एक दिवस नसून तो संपूर्ण राष्ट्राच्या सामूहिक संवेदनेचा आणि आपल्या शूर सुपुत्रांप्रती असलेल्या ऋणातून उतराई होण्याच्या प्रयत्नांचा एक तेजस्वी अलंकार आहे. प्रत्येक नागरिकाच्या मनात देशाभिमानाची ज्योत प्रज्वलित करणारा आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत हा आश्वासक संदेश देणारा हा दिवस म्हणजे शौर्य आणि समर्पणाच्या गाथेला केलेला नमन आहे. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना सशस्त्र सेना ध्वज दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण सशस्त्र सेना ध्वज दिनाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लगेचच देशाच्या संरक्षण दलातील जवानांचे आणि माजी सैनिकांचे कल्याण व पुनर्वसन करण्याची गरज सरकारला जाणवली. देशाच्या संरक्षणात ज्यांनी आपले सर्वस्व अर्पण केले, त्यांच्या निधनानंतर किंवा त्यांच्या अपंगत्वानंतर त्यांच्या कुटुंबांना आधार देणे हे राष्ट्राचे नैतिक आणि सामाजिक कर्तव्य होते. या उदात्त उद्देशासाठी 28 ऑगस्ट 1949 रोजी संरक्षण मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एका समितीने दरवर्षी 7 डिसेंबर हा दिवस ध्वजदिन म्हणून पाळण्याचा निर्णय घेतला. या दिवसाच्या आयोजनामागे मुख्य विचार हा होता की नागरिकांनी स्वेच्छेने दान करावे आणि त्या बदल्यात त्यांना सशस्त्र दलांचे प्रतिनिधित्व करणारे छोटे ध्वज वितरित करावे. या दिनाचे महत्त्व केवळ निधी संकलनापुरते मर्यादित नसून ते भारतीय नागरिकांना एक महत्त्वाची गोष्ट समजावून सांगते. देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांचे आणि त्यांच्या कुटुंबियाचे दायित्व केवळ सरकारचे नाही, तर ते संपूर्ण देशातील प्रत्येक नागरिकाचे आहे. या दिवशी जमा होणारा निधी तीन महत्त्वपूर्ण कारणांसाठी वापरला जातो. पहिलं, युद्धात जखमी झालेल्या जवानांचे पुनर्वसन. दुसरं, कार्यरत जवान आणि त्यांच्या कुटुंबियांचे कल्याण. आणि तिसरं, माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांचे पुनर्वसन. थोडक्यात, हा दिवस म्हणजे राष्ट्राच्या संरक्षणासाठी लढणाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची नागरिकांची प्रतिज्ञा आहे. भारतीय सशस्त्र सेना केवळ देशाच्या सीमांचे रक्षण करत नाही, तर ती जागतिक स्तरावर शांतता आणि स्थैर्याचे प्रतीक आहे. आपल्या सेनेचा पराक्रम हा केवळ युद्धभूमीवर झालेल्या विजयांपुरता मर्यादित नाही, तर तो त्यांच्या कठोर शिस्तबद्धता, त्याग आणि मानवतेच्या भावनेतही दिसून येतो. मग ते 1965, 1971चे युद्ध असो, कारगिलचा विजय असो किंवा देशांतर्गत नैसर्गिक आपत्तीच्या वेळी केलेली तात्काळ मदत असो, भारतीय जवान नेहमीच सेवा परमो धर्मः म्हणजेच सेवा हेच परम कर्तव्य या मूल्याचे पालन करतात. जगातील सर्वात उंच आणि दुर्गम अशा सियाचीनपासून ते थर वाळवंटाच्या दाहक उष्णतेपर्यंत, आणि हिंद महासागराच्या अथांग लाटांवर जवान आपल्या अदम्य धैर्याने आणि अतुलनीय शौर्याने देशाचे ढाल बनून उभे राहतात. त्यांचे हे समर्पणच सशस्त्र सेना ध्वज दिनाच्या केंद्रस्थानी आहे. ध्वज दिनाच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा आणि अनिवार्य घटक म्हणजे सशस्त्र सेनेचा ध्वज आणि भारतीय राष्ट्रीय ध्वज म्हणजेच तिरंगा यांच्यातील फरक स्पष्ट करणे. राष्ट्रीय ध्वज हा भारताच्या सार्वभौमत्वाचे, अखंडतेचे आणि राष्ट्राचे प्रतिनिधित्व करतो. तो संपूर्ण देशाचा अभिमान आहे. याउलट सशस्त्र सेना ध्वज हा एक संस्थात्मक ध्वज आहे, जो विशेषतः भारतीय सशस्त्र दलाच्या तीन शाखांचे म्हणजेच थलसेना, वायुसेना आणि नौसेना यांचे प्रतिनिधित्व करतो. हा ध्वज लाल, गडद निळा व फिकट निळा अशा तीन पट्ट्यांनी बनलेला असतो, जे अनुक्रमे भारतीय थलसेना म्हणजेच आर्मी, भारतीय नौसेना म्हणजेच नेव्ही आणि भारतीय वायुसेना म्हणजेच एअरफोर्स यांना दर्शवतात. ध्वजातील ही भिन्नता दोन गोष्टींसाठी आवश्यक आहे. पहिली म्हणजे तिन्ही सेवांना एक विशिष्ट ओळख देणे. दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ध्वजाचा उपयोग मुख्यतः निधी संकलनाच्या विशिष्ट कार्यासाठी केला जातो. 7 डिसेंबर रोजी हा दिवस देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी तिन्ही सेना शाखा म्हणजेच थलसेना, वायुसेना आणि नौसेना नागरिकांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम जसे की सैन्य कवायती, नाटके, संगीत आणि मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करतात. या दिनाच्या समारंभाचे मुख्य आकर्षण म्हणजे नागरिकांच्या हातात सैन्याच्या तीन रंगाचे छोटे ध्वज देऊन त्यांच्याकडून स्वेच्छेने देणगी स्वीकारली जाते. हा जमा केलेला निधी केंद्र आणि राज्य स्तरावर केंद्रीय सैनिक बोर्ड म्हणजेच KSB आणि राज्य सैनिक बोर्ड म्हणजेच RSBच्या माध्यमातून व्यवस्थापित केला जातो. नागरिकांनी दिलेली प्रत्येक देणगी ही शस्त्रास्त्रांची खरेदी नसून ते एका शूर जवानाच्या निराधार कुटुंबाला दिलेला मायेचा आधार असतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.